तर माझ्या भावांनो आणि बहिणींनो, आज आपल्याला जेवणामध्ये काय जेवायचं आहे ते बघूया. तर हा आहे आपला पांढरा शुभ्र रत्नागिरी भात. आता भाताबरोबर आणि काय खायचंय, तर दुसरा पदार्थ आहे, लवकर सांगा चला. तर ही आहे, अजून तरी काही सापडत नाही, बघूया. ही आहे अख्खा मसूरची आमटी. आपण हॉटेलमध्ये जाऊन अख्खा मसूर खातो, पण आम्ही काय करतो तर अख्खा मसूरचं मसाल्याचं पाकिट मिळतं, ते पाकिट घेतो, त्याच्यामध्ये एक चमचा अख्खा मसूरचं पाकिट टाकतो आणि घरातच अख्खा मसूर करतो. त्यामुळं हॉटेलात जाऊन खाणं आपल्याला परवडत नाही, त्यामुळं आपण घरातच अख्खा मसूर तयार करून खातो. तर चला मंडळी, आता आपला तिसरा पदार्थ काय आहे, तर हे आहे गरमागरम मटकीची भाजी. परवा पण मी मटकीची रेसिपी टाकली होती आणि ही पण मटकीची रेसिपी आहे. तर मटकी भिजू घालायची आणि फडक्यामध्ये मोड आणण्यासाठी बांधून ठेवायचं. 3 दिवसानं मोड येते छान आणि मग मस्तपैकी मटकीची मोड आलेली भाजी करायची. मोड आलेली भाजीमध्ये व्हिटॅमिन ईचं प्रमाण भरपूर असतं आणि ते आपल्या शरीराला उपयुक्त असतं. आणि हे आहे घरचं शुद्ध दही. दह्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण भरपूर असतं आणि आपल्याला दही हे खूप चांगलं असतं गट हेल्थसाठी. तर एक चांगले गुड प्रकारचे बॅक्टेरिया त्याच्यामध्ये असतात आणि कधी कधी उन्हाळ्यामध्ये दही खावं. आणि दह्याबरोबर आहे हे आपले धपाटे. ढँटडँग. धपाटे म्हणले की मला आजीची आठवण येते. आजी माझी मस्तपैकी गरमागरम धपाटे खाऊ घालत होती मला. आता आमच्या आजी नाही आहे, तर आजीची आठवणी भरपूर आहेत आणि त्यामुळं आजींच्या आठवणी मी तुम्हाला प्रत्येक वेळी माझ्या जेवणात सांगणार आहे. तर चला मंडळी, आपण हे थालपीठ खायचं आहे. तर हे 5 डाळींचं धान्याचं थालपीठ आहे. बेसन पीठ, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ असे 5 प्रकारचे मेथी दाणे, असे 5 प्रकारचे धान्य घालून केलेले आहे. Thank you.